नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंगसाजी टेक या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, काल आपण मराठी व्याकरण आणि उगम याबद्दल आपण माहिती बघितली. त्यामध्ये आपण भाषा म्हणजे काय, भाषेचे किती प्रकार आहेत, त्यानंतर मराठी भाषेचा उगम कसा झाला, त्याची लिपी कोणती आहे याबद्दल आपण माहिती बघितली. त्यानंतर आपण मराठी भाषेबद्दल पुरावासुद्धा बघितला की 2000 वर्षाआधी सप्तशती नावाचा ग्रंथ सापडला, याबद्दल आपण माहिती बघितली. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाग 2 बघणार आहोत. यामध्ये आपण मराठी वर्णमाला आणि त्याचे प्रकार बघणार आहोत. त्याबद्दल आता आपण माहिती मिळवूया. बघा मित्रांनो, एकूण मुळाक्षरं किती आहेत? कोणी 48 सांगतं तर कोणी 50 सांगतं. आयोगाने सुद्धा अलीकडच्या काळामध्ये वर्णमालेतील मुळाक्षरांची संख्या एकूण 48 सांगितलेली आहे. जर आधुनिक वर्णमालेत वर्णांची संख्या विचारली तर 50 सांगावी आणि मूळ वर्णांची संख्या मात्र 48 सांगायची. तर बघा, याच्यामध्ये स्वर एकूण 12 आहेत. त्यामध्ये ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर असे स्वरांचे प्रकार आहेत. स्वरादी 2 आहेत आणि व्यंजने, ज्याला आपण व्यंजन स्वरांत किंवा परवर्णसुद्धा म्हणतो, ते एकूण 34 आहेत. तर आपण ती डिटेल्समध्ये बघूया. बघा, स्वर म्हणजे काय? ओठांचा एकमेकाशी किंवा जिभेचा मुखातील कोणत्याही भागाशी स्पर्श न होता तोंडावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर असे म्हणतात. आता स्वराचे सुद्धा 3 प्रकार आहेत, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर. एकूण स्वर 12 आहेत. याच्यामध्ये बघा, ऱ्हस्व स्वर अ, इ, उ, ऋ आणि ऋ असे एकूण 5 स्वर आहेत. दीर्घमध्ये 3 आहेत, आ, इ, उ. तर संयुक्त एकूण 4 आहेत, ए, ए, ओ, औ. ऱ्हस्व स्वर म्हणजे काय? तर ज्या स्वरांचा उच्चार आखूड होतो, म्हणजे उच्चार करावयास कमी कालावधी लागतो, त्यांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. तर दीर्घस्वर म्हणजे काय? तर ज्याचा उच्चार करावयास जास्त कालावधी लागतो, म्हणजे ज्याचा उच्चार लांबट होतो त्यांना दीर्घस्वर म्हणतात. आता संयुक्त स्वर बघा. तर संयुक्त स्वर म्हणजे काय? तर दोन स्वराचा मिळून संयुक्त स्वर असतो, म्हणून त्यांना संयुक्त स्वर म्हणतात आणि याचा उच्चार दीर्घ असतो. या ठिकाणी स्वरादी बघा, स्वरादी अम, आहा असे 2 स्वरादी आहेत.
स्वरादी दोन आहेत, अम आणि आह. तर बघा, अनुस्वार व विसर्ग या दोन वर्णांचा उच्चार करण्यापूर्वी एखाद्या स्वराचा उच्चार करावा लागतो, म्हणून ज्याच्या आधी स्वर आहे त्याला स्वरादी असे म्हणतात. या ठिकाणी व्यंजने, ज्याला आपण स्वरांत किंवा परवर्ण असे सुद्धा म्हणतो, ते एकूण 34 आहेत. त्याच्यामध्ये कठोर आणि मृदू तसंच अनुनासिक असे तीन प्रकार आहेत. या ठिकाणी बघा, कठोर स्वर क ख, मृदू ग घ, च छ कठोर, तर मृदू ज झ, ट ठ कठोर, मृदू ड ढ, त थ द ध, प फ ब भ. आणि अनुनासिक 5 दिलेले आहेत. याचा उच्चार नच होतो, म्हणजे अनुस्वाराऐवजी अनुनासिक वापरल्या जाते. न, न, बाणाचा न, नळाचा न आणि म. अर्धस्वर य, र, ल, व. अर्धस्वर एकूण 4 आहेत. याची उच्चारस्थाने अनुक्रमे ई, रू, ऋ, उ या स्वराच्या उच्चारासारखीच असल्याने या व्यंजनाचा वरील स्वराशी निकटचा संबंध आहे, म्हणून त्यांना अर्धस्वर असे म्हणतात. त्यानंतर बघा, उष्मे श, श, स या वर्णाचा उच्चार करताना घर्षणामुळे उष्णता निर्माण होते, म्हणून त्यांना उष्मे किंवा घर्षक असे म्हणतात. त्यानंतर बघा, ह, ह वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते, म्हणून या वर्णाला महाप्राण असे सुद्धा म्हणतात. त्यानंतर बघा, स्वतंत्र ळ शब्द आहे. मित्रांनो, आज आपण वर्णमाला आणि वर्णांचे प्रकार बघितले. हा आपला आजचा दुसरा भाग झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.